श्री स्वामी समर्थ. सर्वांचं श्री स्वामी दत्त यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आपल्या सर्वांना विनंती आहे, आपण जर आपल्या श्री स्वामी दत्त यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला हिंदू धर्मातील सणवार व्रतवैकल्यविषयी आणि स्वामी महाराजांच्या चरित्राविषयी व विविध उपाय आणि तोडग्याविषयी, विविध उपासनेविषयी तुम्हाला माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. जनकल्याणासाठी आपण या <clears throat> एका प्रकारे या व्हिडिओचा म्हणजे सुरुवात करत आहे आणि या यूट्यूब चॅनलची सुरुवात केलेली आहे, त्यासाठी नक्की शेअर आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. आज आपल्या व्हिडिओचा असा विषय आहे की आपण हा व्हिडिओ याच्यासाठी बनवत आहे की खूप जण आहेत की ज्यांना लक्ष्मी प्राप्तीबद्दल काही गोष्टी माहीत आहेत किंवा काही गोष्टी माहीत नाहीत. तर त्यातील आपण सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता एखादा जर एखाद्याचा व्यवसाय असेल किंवा एखाद्याची छोटा मोठा उद्योग असेल, कोणाची मेस असेल किंवा कोणाचं छोटंसं दुकान असेल किंवा कोणाचा थोडासा बिझनेस असेल किंवा कोणाचा ऑनलाईन बिझनेस असेल किंवा कोणाचा ट्रान्सपोर्टिंगचा बिझनेस असेल किंवा कुठल्याही प्रकारची त्यांच्याकडे व्यवसाय असेल, छोटा असो मोठा असो, उद्योग असो किंवा एवन कंपनी जरी असेल तरी ते चालवत असतील, तरी यामध्ये आपल्याला भेडसावणाऱ्या ज्या काही समस्या आहेत त्या समस्येला कर्जबाजारीपणा आणि लक्ष्मी न टिकणे असं म्हणतात. आपण श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपाआशीर्वादाने या समस्येवर एक उपाय म्हणून आपण एक बघणार आहोत की खूप लोकांच्या घरी पैसा खूप अतोनात पद्धतीने येतो, परंतु तो टिकत नाही आणि टिकला तरी तो अनाठाई खर्च होतो, दवाखान्यामध्ये किंवा इतरत्र कुठल्याही गोष्टीमध्ये तो खर्च होतो आणि ती लक्ष्मी आल्यापायी परत निघून जाते व घरामध्ये शांतता नांदत नाही. यासाठी लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण विशेष सेवा करत असतो, घरामध्ये गोमूत्र शिंपडत असतो किंवा देवीच्या मंत्राचा जप करत असतो किंवा श्रीसूक्त वगैरे वाचत असतो. तर यामधील एक उपाय म्हणून आपण म्हणजे आपलं जर कंटिन्यू काहीतरी उद्योग असेल, काही व्यवसाय असेल, काही दुकान असेल की मेस असेल, कुठले पण तुमचे जर उद्योग असेल तर त्यासाठी आपण तो जो व्यवसाय आहे तो कंटिन्यू चालावा. इव्हन नोकरी जरी असेल आणि तो पैसा जरी पुरत नसेल तर त्यासाठी सुद्धा ही सेवा आहे अत्यंत महत्त्वाची. आणि आता मार्गशीर्ष महिना लागणार आहे, या महिन्यात आपल्याला ही सेवा आपल्याला करायची आहे. त्यासाठी आपण कशा पद्धतीने सेवा केली पाहिजे ते आपण बघणार आहोत. खूप लोकांचे प्रश्न आहेत की त्यांच्या घरामध्ये पैसा टिकत नाही आणि कर्जबाजारीपणा खूप आहे, आलेली पैसा आलेली लक्ष्मी आल्यापायी परत जाते. तर त्यासाठी सर्वात महत्त्वाची सेवा म्हणजे आपला जो बिझनेस आहे तो बिझनेस कंटिन्यू चालावा. एखाद्याचा बिझनेस कंटिन्यू चालतो, व्यवसाय चालतो, दुकान चालतो, मेस चालतो किंवा थोडीशी कटलरी जरी असेल, छोट्या प्रमाणात त्यांचा उद्योग असेल, काही कुठलाही उद्योग असेल किंवा कुठलाही छोट्या प्रमाणात उद्योग असेल तर तो कंटिन्यू चालतो आणि मध्ये बंद पडतो किंवा त्यामध्ये अस्थिरता येते.
आणि त्यामध्ये पैसा टिकत नाही किंवा तो जो बिझनेस आहे तो कंटिन्यू चालू राहत नाही. यासाठी आपण ही या सेवेचं अवलंबन या व्हिडिओच्या मार्फत केलेलं आहे. तर आपण हे बघू शकता की आपल्या समोर जे हे ठेवलेलं वस्तू आहे या वस्तूला म्हणजे हे जे काही यंत्र आहे या यंत्राला श्री यंत्र म्हटलं जातं. आणि हे जे श्री यंत्र आहे हे श्री यंत्र पंचधातूपासून बनवलेलं आहे. तर यामध्ये हे जे श्री यंत्र आहे हे मोठं श्री यंत्र आहे आणि हे जे श्री यंत्र आहे हे छोटं श्री यंत्र आहे. आणि या श्रीयंत्राचं पूजन आपण या मार्गशीर्ष महिन्यामध्ये किंवा 12ही महिने कुठल्या प्रकारे करू शकता त्याबद्दल आपण माहिती बघणार आहोत. तर आपला व्यवसाय असेल, कुठल्याही प्रकारचं दुकान असेल, मेस असेल, छोटा मोठा उद्योग असेल, कंपनी असेल, नोकरीतील आलेला पगारसुद्धा आपल्या घरामध्ये टिकत नसेल तरी तुम्ही ह्या सेवा म्हणजे मध्यमवर्गीय किंवा अशा वर्गाचं विभाजन न करता कुठल्याही प्रकारचा कॅटेगरीचे जे सेवेकरी आहेत किंवा जे काही भक्तगण आहेत त्यांना हा पैसा टिकावा आपल्या घरात यासाठी ही सेवा अमूल्य आहे. तर हे जे यंत्र आहे पंचधातूपासून बनलेलं श्री यंत्र आहे. आपण बघू शकता हे श्री यंत्र किती एकदम स्पष्ट आणि रेखीव लेझर कटिंगने केलेलं आहे आणि हे पंचधातू असल्यामुळे यामध्ये माता लक्ष्मीचं हे प्रत्यक्ष आसन आहे. माता लक्ष्मी ही कुठल्या कुठल्या गोष्टीमध्ये विराजमान असते हे आपल्याला ठाऊक आहे. आणि आपली जेव्हा आपण जे लक्ष्मीपूजन करतो त्यामध्ये आपल्याला आपण ज्या काही प्रत्येक गोष्टी लक्ष्मी प्राप्तिकारक कवडी असो किंवा गोमती चक्र असो, कमलगट्ट्याचे बीज असो, अशा पद्धतीने आपण माता लक्ष्मीचं पूजन त्या वस्तू वाहून करत असतो. परंतु ते प्रतीकी आहेत. माता लक्ष्मीचं ते प्रतीक आहे. गोमती चक्र म्हणा किंवा कवडी म्हणा हे प्रतीक आहे. परंतु जे माता लक्ष्मी प्रत्यक्ष जिथे स्थानापन्न होते त्याला श्री यंत्र असं म्हटलं जातं. आणि हे श्री यंत्र करवीर क्षेत्री म्हणजे कोल्हापूरला दगडामध्ये कोरलेलं स्वयंभू श्री यंत्र आहे. आणि या श्रीयंत्राची जर आपण सेवा केली तर आपले 21 दिवसामध्ये किंवा 40 दिवसामध्ये, 21 दिवसामध्ये आपण जर याच्यामध्ये आपण स्तोत्र मंत्र म्हणून यामध्ये शुद्ध तुपाचा दिवा समोर लावून आणि या कमलगट्ट्याची जी ही माळ आहे ही माळ एका कमलगट्ट्याच्या बीजापासून अनेक कमलगट्ट्याचे पुष्प म्हणजे कमळाचे फुलं निर्माण होतात व ते फुलं आपण या श्रीयंत्राला किंवा माता लक्ष्मीला वाहू शकत नाही या कलियुगामध्ये. तर एका बियापासून अनेक पुष्प निर्माण होतात. तर आपण 108 फुलांची बियांची जी माळ आहे ही माळ आपण माता लक्ष्मीला या श्रीयंत्रावर अशी अर्पण करायची असते. हे छोटं श्रीयंत्र आहे, हे मोठं श्रीयंत्र आहे. आणि या श्रीयंत्रावर ही माळ अर्पण केल्यानंतर आपण लक्ष्मी गायत्री, विष्णू गायत्री, व्यंकटेश स्तोत्र, श्री सुक्त, पुरुष सुक्त, गीतेचा 15वा अध्याय आणि शुद्ध तुपाचं निरांजन हे जे लावलेले आहेत हे शुद्ध तुपाचे निरांजन आणि असं अशा प्रकारे माता लक्ष्मीच्या फोटोसमोर किंवा बालाजीच्या प्रतिमेसमोर आपण अशा प्रकारे पूजा मांडून किंवा आपल्या देवघरासमोरही आपण पूजन केलं तरी चालेल. अशा पद्धतीने जर आपण पूजन केलं तर आपल्या घरामधील जी 21 दिवसामध्ये जी दरिद्रता आहे माता लक्ष्मीची बहीण, तिचं निवारण होऊन घरामध्ये स्थायी स्वरूपामध्ये लक्ष्मी वास करते, हा अनुभव सिद्ध आहे. आणि हे जे श्रीयंत्र आहे हे मोठं श्रीयंत्र आहे आणि हे जे आहे हे छोटं श्रीयंत्र आहे. हे छोटं श्रीयंत्र जे असतं हे खूप असं बारीक प्रमाणात कोरलेलं असतं, त्यामुळे या श्रीयंत्राचं जे टोक वगैरे असतं किंवा हे जे बॅझल्स असतात हे काही कारणास्तव म्हणजे पूजा करून करून याचं झिंज होते किंवा याच्यामध्ये अखंडता राहत नाही, हे खंडित होतं आणि अखंडित गोष्ट आपण पूजेमध्ये वापरत नाही माता लक्ष्मीच्या. तर हे श्रीयंत्र जरी आपण वापरलं तरीच हरकत नाही, परंतु हे काही काळानंतर खंडित होते. तर हे छोटं श्रीयंत्र आहे, हे पण आपण घरामध्ये स्थापन करू शकता आणि आपल्या व्यवसायाच्या ठिकाणी, जिथे व्यवसायाचं ठिकाण आहे, जिथे आपला गल्ला आहे, जिथे आपण तिजोरी आहे किंवा पैसा ठेवतो आपण दुकानामधील, त्या ठिकाणी एका लाल आसनावर आपल्याला हे श्रीयंत्र प्रस्थापित करायचं आणि यावर ही माळ व्हायची आणि याला <clears throat> अष्टगंध, फुलं, पुष्प आणि हळद कुंकू अक्षदा याला व्हायचे आणि याला सुगंधित धूप रोज दाखवायची आहे. या श्रीयंत्राच्या स्थापनेनं माता लक्ष्मी कुठे वास करते, तर श्रीयंत्र हे माता लक्ष्मीचं आसन आहे, आत्मा आहे एका प्रकारचं. आणि जेव्हा तुम्ही कुठे जेव्हा दक्षिण भारतामध्ये बघत असाल तर दक्षिण भारतामध्ये जे काही देवीचे मंदिरं आहेत, एवन पद्मावती सुद्धा बालाजीच्या पत्नी, आणि त्यानंतर जे मीनाक्षी मंदिर आहे किंवा कुठल्याही ज्या देवी देवतांचे जे मंदिर आहेत तिथे श्रीयंत्राची स्थापना केलेली आहे. त्यामुळे तिकडील जे आर्थिक स्थिती आहे ते खूप मोठ्या प्रमाणात बळकट आहे आणि माता लक्ष्मी जी आहे तिथे सगुण स्वरूपात वास करत असते. तर अशा पद्धतीने आपण जर हे श्रीयंत्र आपल्या तिजोरीत किंवा आपल्या घराच्या देव्हाऱ्यात किंवा आपला जो व्यवसाय आहे, उद्योग आहे, कंपनी आहे, काही छोटासाही व्यवसाय असेल तर त्या ठिकाणी एका प्लॅस्टिकच्या बॉक्समध्ये किंवा कुठे जिथे पैसे ठेवतो तिथे आसनावर विराजमान केलं आणि याचं पूजन जर केलं आणि ह्या 3 माळा जर आपण रोज जपल्या तर आपल्याला कर्जबाजारीपणापासून मुक्तता मिळते. सर्वजण या श्रीयंत्राचं पूजन करू शकतात, असं कोणीच नाही. आणि पैशाच लक्ष्मी कोणाला नको हे कोणीच नाही म्हणत नाही आणि लक्ष्मी सर्वांनाच हवी असते आणि सर्वांनाच सुखशांती समाधान पाहिजे असते. यामुळे घरामध्ये चैतन्य निर्माण होतं आणि इथे माता लक्ष्मीचे प्रत्येक जे अष्टलक्ष्मी आहे, ऐश्वर्यलक्ष्मी आहे, संतान लक्ष्मी आहे, सर्व लक्ष्मीचे जे काही उंबरठे म्हणजे जे काही कोण आहे त्या कोणामध्ये कोरलेले आहे 33 प्रकारच्या देवी देवतांचा वास यामध्ये असतो. आणि या श्रीयंत्राचं खूप असं महत्त्व या आपल्या हिंदू शास्त्रामध्ये सांगितले आहे. आणि या श्रीयंत्राच्या पूजनाने माणूस आर्थिकरित्या बळकट होतो आणि आपलं जे सुखद समाधान असतं आणि माता लक्ष्मीचं जे स्थान असतं ती यामध्येच विराजमान होत असते, इतरत्र कुठल्याही ठिकाणी विराजमान होत नाही. आणि मार्केटमध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारचं श्रीयंत्र भेटू शकतं, परंतु हे जे आहे हे स्वयं सिद्ध केलेलं श्रीयंत्र आहे. आणि हे श्रीयंत्र म्हणजे फलदायी आहे. तर आपल्याला कुठल्याही वस्तू कुठे पण मिळू शकतात, परंतु त्या लाभदायक आपल्याला ठरतात काय हे त्यामागचं एक उद्दिष्ट आहे. आपला त्या वस्तूपासून फायदा व्हावा आणि आपल्याला त्यातून काहीतरी आउटपुट मिळावं आणि माता लक्ष्मीची आणि परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांची कृपा आशीर्वाद आपल्यावर राहावं यासाठी याचं पूजन आपण केलं आणि प्रतिपौर्णिमेला जर आपण याचं पूजन कुंकुमार्चन केलं, ऊर्जित केलं तर आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास होऊन कर्जबाजारीपणा निघून जाईल. जर हे श्रीयंत्र तुम्हाला पंचधातूचं जर हे श्री यंत्र तुम्हाला कोणाला हवं असेल तर तुम्ही खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर स्क्रीनशॉट घेऊन किंवा तसा मेसेज करू शकता. हे छोटं पण श्री यंत्र आहे, यामध्ये पण आपण हीच कमलगट्ट्याची माळ व्हायची आहे आणि हे मोठं श्री यंत्र आहे. ज्यांचे व्यवसाय असतात त्यांनी मोठं श्री यंत्र आपल्या व्यवसायामध्ये ठेवावं, जेणेकरून आपल्या व्यवसायाच्या ठिकाणी व्यवसाय कंटिन्यू चालेल आणि मध्येच चालेल बंद होईल अशा गोष्टी होतील नाहीत. कारण यामध्ये सकारात्मकता जी असते याच्यामधून निघत राहते आणि आपल्याला ती ब्लेसिंगच्या पद्धतीने म्हणजे माता लक्ष्मीच्या चुंबकाप्रमाणे इथे माता लक्ष्मीचा वास करत असते माता लक्ष्मी या श्रीयंत्रावर. त्यामुळे जर आपण हे श्री यंत्र आपल्या व्यवसायाच्या ठिकाणी व्यवस्थित ठेवलं, याची पूजा अर्चना केली तर तुम्हाला निश्चितच त्याचे अनुभव येतात आणि हे अनुभव सिद्ध श्री यंत्र आणि सिद्ध कुंकुमार्चन केलेलं श्री यंत्र आहे. ज्यांना कोणाला हे श्री यंत्र हवं असेल छोटं किंवा मोठं, त्यांनी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करू शकता. आपल्या घरपोच आपल्याला मिळेल व सिद्ध श्री यंत्र आहे हे सर्वांनी लक्षात घ्यावं. श्री स्वामी समर्थ. भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये.